बारामतीचं नाव स्वच्छ बारामती, सुंदर बारामती अशा पद्धतीचा मेसेज संपूर्ण महाराष्ट्रात गाजतो आहे, संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात गाजतोय. परंतु बारामती परिसरामध्ये असा काही भाग आहे की ज्या भागामध्ये आजही बारामती नगरपालिकेचं त्याकडे लक्ष नाही आणि आपण अशाच एका भागामध्ये आलो की बारामती नगरपालिकेचा वॉर्ड क्रमांक पंधरा या वॉर्डमध्ये आपण आलेलो आहोत. आपण या ठिकाणी पाहणार आहोत की नेमकं या वॉर्डमधील स्वच्छतेची जैसी के तैसी झालेली आहे, हे पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो आहोत. आपल्यासोबत या वॉर्डमधून अ, अपक्ष उमेदवार असणारे दादा माने आपल्यासोबत आहेत. आपण त्यांची चर्चा करणार करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपण पाहतोय की या ठिकाणी आता आपल्या बाजूला तुम्ही दाखवणारच आहात की काय परिस्थिती आहे, काय ह्या वॉर्डमध्ये स्वच्छतेच्या बाबतीत कशा पद्धतीने दुरावस्था झालेली आहे.
आता तुम्ही तर पाहिलंच असेल, लोकांना शौचालयाची व्यवस्था नाहीये,
हम्म.
पाणी नाहीये आणि दारूच्या बाटल्या. पक्षांनी जे काही तिकीट दिलेले आहेत ते पूर्ण बारामती स्वच्छ आहे असा जो कांगावा करत आहेत इथं, तर आज त्यांच्याच प्रभागामध्ये, आज जर त्यांच्या प्रभागात त्यांना तिकीट दिलेलं असेल तर त्यांच्या प्रभागामध्ये ही अवस्था आहे. आणि दुसरा उमेदवार नगराध्यक्ष आहे, नगराध्यक्षाचा मुलगा, त्याची जर अशी अवस्था असेल तर आमच्यासारखा अपक्ष का निवडून येऊ नये?
निश्चित.
म्हणून तुम्हाला मी पूर्ण दाखवतो इथली या पूर्ण कचऱ्याचं साम्राज्य मंजोबा पार्क या ठिकाणी.
चला, हा कचरा दाखवून घ्या. कचरा बघा कशा पद्धतीने कचरा आहे. या कचऱ्याची नगरपालिकेकडून कुठल्याही पद्धतीची विल्हेवाट लावली जात नाहीये. हा कचरा बऱ्याच दिवसापासून असाच पडलेला असतो. अ, त्याच्यानंतर आपण थोडंसं इकडे आत येतोय. खाली जर पाहिलं तर या ठिकाणी खाली सगळं पाणी आहे, म्हणजे या ठिकाणी चालणं सुद्धा खूप कठीण झालेलं आहे. हे पाणी <clears throat> पाणी कशा पद्धतीने येतंय तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सगळ्यात महत्वाचं खूप दयनीय अवस्था आहे, दयनीय अवस्था या ठिकाणी.
कसं लोकांनी, महिलांनी, पुरुषांनी कसं या टॉयलेटमध्ये जावं अशी परिस्थिती आहे. ही आज नाहीये, ही गेली दहा वर्ष झालं पण हीच परिस्थिती आहे.
इथं आपण पाहतोय की हे, ही बाजू ही महिलांसाठी या ठिकाणी दिसते, महिलांचं या ठिकाणी स्वतः
महिला महिला ह्यातनं कशी चालू शकतात? लोक इथं मार्केटमध्ये स्टेशन रोडला पलीकडे मार्केट आहे, तिथनं पलीकडची ह्या बाजूची अलीकडची पूर्ण लोक याच बाजूला पूर्ण शंका करतात. इथं
हा कसा गजब कारभार आहे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी पुरुषांना, हा, पुरुषांची या ठिकाणी व्यवस्था या ठिकाणी केली आणि त्याच्या समोर या ठिकाणी आपण पाहतोय की महिलांचं आहे तर महिलांचं देखील प्रसाधन गृह या ठिकाणी केलेलं आहे आणि पुरुष सर्व येत असतात.
पाण्याची व्यवस्था एक बघा,
ज्या ठिकाणी स्वच्छतेला आल्यानंतर पाणी साठवायचं आहे, जे पाणी साठवण्याचा छोटा हौद आहे, हाच तो हौद आहे. या हौदामध्ये दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत. आता मला सांगा की याच्यातून पाणी शौचालयाला घ्यायचं का, कशा हा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. आणि याच्यानंतर जर पुढे समोर तुम्ही पाहत आहात तर हे सब हा
दरवाजे या महिलांच्या शौचालयाचे दरवाजे सकट इथं तुटलेले आहेत पूर्ण. पण या या गोष्टीकडे कुणीही लक्ष देत नाही. सध्याला काय घराणेशाहीचं जास्त प्रमाण झालेलं आहे, जेणेकरून पैसा वाटून आम्ही निवडून येऊ शकतो.